आजच्या व्हिडिओमध्ये आपण टमाटरची चटणी बनवणार आहोत. तर टमाटरांची चटणी बनवण्यासाठी मी इथे टमाटर व कांदे कापून घेतली आहे. त्याचबरोबर जिरा, मोहरी व इथे सुक्या मसाल्यांमध्ये लाल मिर्च पावडर घ्यायचं आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडीशी हळदी व थोडंसं धन्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर बघू शकता तेल गरम झालेलं आहे. आता आपल्याला त्या तेलामध्ये जिरा मोहरी टाकायची आहे. जिरा मोहरी टाकल्यानंतर लगेच आपल्याला कांदे टाकायचे आहे. कांदे टाकून घ्यायचे आहे आणि त्या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान कांदे परतून घ्या, कांदे शिजू द्या आणि कांदे शिजल्यानंतर आपल्याला आता याच्यामध्ये टमाटर टाकायचे आहे. सर्व टमाटर टाकून द्यायचे आहे आणि त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्या आणि काही वेळासाठी म्हणजे 10 मिनिटासाठी झाकून ठेवा कमी गॅसवरती. 10 मिनिटानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. आता यांना एकदा छान असं परतून घेऊ आणि याच्यामध्ये ते सुके मसाले टाकू, जे लाल मिर्च पावडर वगैरे आपण घेतलेले होते ते, आणि त्यांना छान एकदा असं परतून घेऊ. बघू शकता यांना सर्वांना असं परतून घ्यायचं आहे छान. आणखी काही वेळासाठी आपल्याला यांना झाकून ठेवायचं आहे. काही वेळासाठी म्हणजे फक्त आता 5च मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकता 5 मिनिटानंतर चटणी आपली रेडी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. कोथिंबीर थोडा जास्त टाका कारण टेस्ट छान येते चटणीमध्ये कोथिंबीर जास्त टाकल्यावर. आता आपण इथे कोथिंबीर टाकत आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घेऊ. आपली टमाटरची चटणी ही एकदम झणझणीत रेडी झालेली आहे. आता आपण ही चटणी एका प्लेटमध्ये काढून घेत आहोत आणि बघू शकता काय झणझणीत आणि काय मस्त चटणी दिसतंय बघायला. बघायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायला पण खूप चविष्ट लागते, खूप testy लागते. एकदा तरी नक्की ट्राय करा आणि खिचडीसोबत या चटणीचं कॉम्बिनेशन तर एकच नंबर आहे. एकदा तरी नक्कीच ट्राय करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.